लोकसभेचं इलेक्शन झाल्यानंतर बीड जिल्ह्यामध्ये निकालाच्या नंतर दोन समाजामध्ये तणाव निर्माण झालेला होता आणि प्रामुख्याने मराठा समाजाने निवडणुकीनंतरसुद्धा कुठलाही आनंदोत्सव साजरा केलेला नव्हता. परंतु जिल्ह्यामध्ये प्रत्येक गावागावामध्ये ज्या ठिकाणी मराठा समाज राहतोय आणि वंजारा समाजाचं प्राबल्य आहे त्या ठिकाणी मराठा समाजाला अन्याय होताना दिसत होता. वंजारा समाजाच्या वतीनं मराठा समाजाच्या लोकांवर हल्ले होताना दिसत आहेत. प्रसारमाध्यमातून या ठिकाणी फेक अकाउंटच्याद्वारे काही लोकांनी चुकीच्या पोस्ट केल्या होत्या, परंतु त्याचा आधार घेत या ठिकाणी मराठा समाजाला जिल्ह्यामध्ये टार्गेट केल्याचं दिसलं. आणि काल शिरूरमध्ये सुद्धा माननीय मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील यांच्याविरुद्ध खालच्या लेवलला जाऊन या ठिकाणी वक्तव्य करण्यात आले, त्या ठिकाणी प्रक्षोभक भाषणं करण्यात आले. प्रामुख्याने दोन समाजामध्ये तेढ निर्माण होईल असं वक्तव्य काही लोकांकडनं करण्यात आलं आणि त्या लोकांविरुद्ध पोलीस प्रशासनाने कारवाई करावी आणि गुन्हा नोंद करावा आणि बीड जिल्ह्यामध्ये जिथं जिथं कुठं असा अन्याय होतोय त्या लोकांवर पोलीस प्रशासनाच्या वतीनं कारवाई करण्यात यावी असं निवेदन आम्ही या ठिकाणी पोलीस अधीक्षकांना दिलं आणि त्यांना त्यांनी आम्हाला या ठिकाणी सकारात्मक प्रतिसाद देऊन त्यांच्याविरुद्ध कठोर कारवाई केली असं या ठिकाणी आश्वासित केलेलं आहे.
या ठिकाणी सकल मराठा समाजाच्या वतीनं या पोलीस अधीक्षक साहेबांना निवेदन दिलेलं आहे. काल शिरूरमध्ये मराठा योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांच्यावर अपमानकारक वक्तव्य प्रतिष्ठित व्यक्तींनी केले आणि दोन समाजामध्ये तेढ निर्माण करण्याचं काम या ठिकाणी केलं जातं आहे. हे तेढ निर्माण होऊ नये हा पुरेपूर प्रयत्न मराठा समाजाकडून केला जातो आहे, पण समोरून प्रक्षोभक भाषणं करून दोन समाजामध्ये तेढ निर्माण करण्याचं काम केलं जातं आहे ना. आमचे आधारस्तंभ मनोजदादा जरांगे पाटील यांच्यावर खालच्या पातळीवर बो बोललं गेलं, त्यामुळं या ठिकाणी आम्ही पोलीस अधीक्षक साहेब यांची भेट घेतली आणि रीतसर तक्रार दिलेली.
काय त्यांचं
त्यांनी सांगितलं की या सगळ्या प्रकरणाची चौकशी करून त्यामध्ये एक गुन्हा दाखल झालेला आहे, पोलीस प्रशासनाच्या माध्यमातून गुन्हा दाखल केला आहे, त्यामध्ये काही कलमं ते ॲड करतो म्हणाले, ते ते करतील आणि आम्ही रीतसर तक्रार समाजाच्या वतीनं आज शिरूर या ठिकाणी देतोय.
प्रमुख मागणी काय केली तुम्ही आता?
गुन्हेगारांना आणि मनोजदादांना हे झालं पाहिजे की मनोजदादावर जे वक्तव्य केलं आहे त्यांच्या कठोर कारवाई झाली पाहिजे.